नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN News Marathi सहर्ष स्वागत. समाधान मासाळ यांची क्लास टू अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल मरवडे गावच्या वतीने सत्कार संपन्न. समाधान मासाळ हे एम पी एस सी मधून अधिकारी होणार अशी जिद्द घेऊन ते पुणे, कोल्हापूर येथे शिक्षण घेऊन अभ्यास करत होते. त्यांनी एकूण चार परीक्षांमध्ये यश मिळवले. पहिल्यांदा मंत्रालयातील नोकरी, दुसऱ्या वेळेस तलाठी पदासाठी पात्र, तिसऱ्या वेळी I T I कॉलेजवर प्रोफेसर म्हणून, तर चौथ्या वेळी नगरपालिकेमध्ये सीईओ किंवा पंचायत समितीमध्ये बी डी ओ म्हणून क्लास टू अधिकारी होण्याचा मान मिळवल्याने मरोड्यात व पंचक्रोशीमध्ये त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. समाधान मासाळ माजी सरपंच जगन्नाथ मासाळ यांचे सुपुत्र आहेत. जगन्नाथ मासाळ यांनी मरवडे सरपंच म्हणून साडेसात वर्ष काम केले आहे. त्यांनी जनतेची सेवा केल्याचे फळ मुलाच्या यशाच्या रूपाने मिळाल्याचे सर्वत्र कौतुकाने बोलले जात आहे. समाधान मासाळ हे मितभाषी असून ते वक्तृत्व स्पर्धेचे स्पर्धक असून जिद्द, चिकाटी व मेहनत याच्या जीवावर आपण यशाच्या उत्तुंग शिखरापर्यंत पोहोचू शकतो, असे त्यांनी सत्काराप्रसंगी बोलताना म्हणाले. यावेळी मरोडेचे माजी सरपंच दादासाहेब पवार, माजी सरपंच जगन्नाथ मासाळ, RBN News मराठीचे संपादक रज्जाकभाई मुजावर, माजी उपसरपंच हनुमंतराव शिवशरण, माजी विस्तार अधिकारी माणिक पवार, शिक्षक नेते अंबादास पवार, आदर्श शिक्षक व कुस्तीपटू सुभाष भुशेसर, माजी उपसरपंच गोविंद मासाळ, आदर्श व्यक्तिमत्व व अभ्यासू शेतकरी गोविंद चौधरी, पडळकरवाडी आश्रमशाळेचे प्राचार्य राजेंद्र पोतदार सर, सिद्धेश्वर रोंगे सर, रयत शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक संभाजी रोंगे सर, परमेश्वर घुले, मनसेचे लाडके नेतृत्व समाधान जाधव महाराज, आदर्श शेतकरी उत्तम निकम, सोसायटी चेअरमन अण्णासाहेब पवार, शिक्षक विधान परिषदेचे उमेदवार भारत गुले साहेब, बजरंग गायकवाड, मनोहर बनसोडे सर आदी मान्यवर उपस्थित होते. मरवडे, तालुका मंगळवेढा येथील समाधान जगन्नाथ मासाळ यांचा एम पी एस सी मधून क्लास टू अधिकारी म्हणून निवड झाल्याबद्दल मरवडे व मरवडे पंचक्रोशीतील जनतेकडून सहृदय नागरी सत्कार करण्यात आला.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.